नमस्कार. एका विद्यार्थ्याने विचारलं की सर, तुम्ही बदमाश मुलांना पण मदत करत असतात, जे सगळ्या सतत टवाळकी करत असतात, काय काय करत असतात. तुम्ही त्यांना सांगितलं की अरे बाबा, मी जेव्हा समजा अभ्यासाबद्दल सांगत असतो किंवा काही जॉबबद्दल, याच्याबद्दल, कशाबद्दल आपण सांगत असतो, तर त्याच्याबरोबर या गोष्टी कशा चांगल्या ठिकाणी यूज करायचं ते पण सांगतो. सर, तो तर वाईट ठिकाणी पण उपयोगात आणू शकतो. मी म्हटलं की असं कसं आणू शकतो? कारण की चांगल्या ठिकाणी कसं उपयोगात आणायचं तेच मी त्याला सांगतो आहे. जर का तो पूर्ण आपल्या मानवी मर्यादामध्ये तो चालत असेल तरच तो इम्प्लिमेंट करू शकेल आहे, तो त्या त्या गोष्टींवर वागू शकेल, नाही तर नाही. जसं अभ्यास करायचं, कसं आपले सगळे गुण कसे चांगले वाढवावे की जेणेकरून आपण जीवन चांगलं जगू शकू वगैरे वगैरे. तो वाममार्गाला लागला आणि तो तिथे उपयोगात आणण्याचा प्रयत्न केला तर तो करूच शकणार नाही. बरोबर आहे ना? तुम्हाला हां, बरोबर आहे. तुमचं काय मत आहे सांगा. कारण की जीवन हे चांगलं जगावं, सगळ्यांना चांगलं जगू द्यावं आणि सगळ्यांनी एकमेकांना मदत करावी, असं केलं तरच मानवी जीवन सुंदर होईल आहे. पूर्ण पृथ्वीतलावर काय कुठे गेलं तरी पण. नाहीतर काय की आपण पृथ्वीची कचरापेटी करून जिथे जाऊ, चंद्रावर मंगळावर जाऊ, तिथे पण कचरापेटीच करू आपण. तर त्यामुळे आत्तापासून आपल्याला आत्तापासून चांगलं जगायची सगळ्यांना सवय लागायला पाहिजे. तुमचं काय मत आहे सांगा. धन्यवाद.